नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं झुणका किंवा त्यालाच आपण पिठलं पण म्हणतो. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य लागते. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घेतले आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे, अर्धे वाटी डाळीचे पीठ घेतले आहे, फोडणीसाठी मोहरी, जिरे आणि हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामधून घेतलेली हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेऊयात. बारीक झालेले जे वाटण आहे ते डिशमध्ये काढलं. वाटणामध्ये लसूण भरपूर घालायचा, त्यामुळे झुणका चवीला चांगला लागतो. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की फोडणीसाठी त्यामध्ये मोहरी, जिरे घालायचे. मोहरी जिरे चांगली तडतडून झाली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा, तसेच त्यामध्ये चिरलेला कांदा आहे तो घालायचा. कांदा 2 ते 3 मिनिटं चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये बारीक केलेलं वाटण आहे ते घालून घेऊया. वाटण चांगलं परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हळद घालूयात, तसंच त्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालायचं. हे सर्व चांगलं हलवून घ्यायचं. सर्व चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये पाणी घालायचं. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. पाण्याला चांगली उकळी येत आहे तोपर्यंत डाळीच्या पिठात पाणी मिक्स करून त्याचा घोळ बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण तयार केलेला जो पिठाचा गोळा आहे तो आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. एका हाताने टाकायचं आणि दुसऱ्या हाताने कंटिन्यू हलवत राहायचं, जेणेकरून त्याच्या गाठी तयार होत नाहीत. 5 ते 6 मिनिटं शिजण्यासाठी आपण ठेवून देऊयात. मध्ये मध्ये हलवत राहायचं. झुणका शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आपला झुणका बनून तयार झालेला आहे. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरमुळे झुणक्याला एक वेगळीच चव येते. गरमागरम झुणका बनून तयार झालेला आहे, जे तुम्ही ज्वारीच्या, बाजरीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता. अशा प्रकारे झणझणीत असा झुणका बनवून आपला तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.